नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आता हे तिघे इथे बसलेले आहेत आणि ताईंनी एक त्यांना challenge दिलेला आहे. तर ताई सांग काय दिलंयस ते.
त्यांना असा challenge दिलाय की त्यांनी दोन तास एका जागेवर बसावा, शांतपणे, बोलायचं नाही, काही नाही. मग त्यांना मी शंभर रुपये देईल.
ताईकडनं शंभर रुपयाचं बक्षीस भेटणार आहे. <laughs> आणि वाजलेले आहे साडे दहा, म्हणजे साडेबारापर्यंत ह्या तिघांनी एकदम शांत बसायचं आहे. नाही मोबाईल घ्यायचा, नाही टी व्ही बघायची, नाही कोणाशी बोलायचं, एकमेकांशी पण बोलायचं नाही, दुसऱ्यांशी पण बोलायचं नाही. असं हे तिघा जणांना challenge दिलेलं आहे ताईनी. त्याच्यामुळे ज्याला कोणाला शंभर रुपये पाहिजेल तो विनर आणि तो शांत बसेल. आणि जर तिघही शांत बसले तर तिघांना तीनशे रुपये ताई तुला द्यावे लागणार आहेत.
कबूल.
आणि त्याच्यामध्ये माझी kuhoo नाही आहे, कारण की तिला पाच मिनटं सुद्धा गप्प बसता येत नाही. तर आता बघूया हे तिघंजणं challenge कोण जिंकतंय. तर आपला टाईम चालू झालेला आहे, साडेदहा वाजलेले आहेत. साडेबाराला करेक्ट बघायचं की कोण जिंकलेलं आहे. तर मी प्रत्येकाला विचारणार आहे, थोडं थोडं विचारते. दिव्य, तुला कसं वाटतं की दोन तास तू शांत बसू शकतोस?
हा, मी बसू शकतो.
कोणाशी बोलणार नाहीस? आईशी कोणाशी बोलणार नाहीस? दिव्य, अद्विक, तुला काय वाटतंय? तू शांत बसू शकतोस? तुला शंभर रुपये पाहिजे, मग तू बसू शकतोस? तुला तोंड आहे ना बोलायला, बोलू शकतोस तू? मग बोल. आम्ही लाजतोय, जाऊ दे, तोंड नाही. तुला काय वाटतंय, तू शांत बसू शकतोस?
Without mobile.
हो, Okay, ठीक आहे.
आता सांगतेस ना मला विदाऊट मोबाईल द्याल.
ए हसा हसू नकोस तू इथे येऊन, कारण की दोन तासाचा challenge दिलेला आहे तिघांना, दोन तास शांत बसणार आहेत.
हॉट घ्यायला आलेस.
चला अजून बघा, आता वाजलेले आहेत अकरा, म्हणजे झालेले आहेत अर्धा तास. अर्धा तास तरी कोण बोललेलं नाहीये. त्यांच्यामध्ये मामा येऊन बसलाय. खायला भूक लागले तर द्यावं लागणारच आहे.
फरसाण नाही देत, फक्त हे देतात. आपला बटाटा पाहिजे तर देतात आणि वाटाणे मागितलेस तर देतात.
तर सगळे उपमा खातायत, पण अजून कोणतरी बोललेलं नाहीये.
काय
आम्ही सगळे नाश्ता करतोय. उशीर झाला आम्हाला नाश्ता करायला.
जसा पाहिजे तेवढा घ्यायचा.
एक तास झालेला आहे. आता पुढे बघूया.
तुला किती पाहिजे तेवढा.
एक तासात बघा यांची तोंड कशी झालेली आहेत. आणि इकडं तर काय रडवेलाच झालेला आहे. मगाशी या दोघांनी खाल्लं तरी याला खायचंच नाहीये.
तोंड बघा, कुठली जगातली कुठलीच पोरं शांत बसू शकत नाहीत. पण बघूया आता हा challenge आहे तो स्वीकारणार आहेत की नाही ते
नाही, ते खेळ काय, खेळचं नाव काय?
बघूया. कोण जिंकतंय.
बिग बॉस.
बिग बॉस काय, बिग बॉस मधला आम्ही गेम दिलेला आहे.
हे खेळ आहे आमचं बिग बॉस.
पण जास्त वळवळ चळवळ करू नका, नाही कोणी शांतच बसू शकत नाही. हे बघा, हे बघा, वागतायत काय, काय करतायत काय, जाऊ दे, पण challenge बघू कसा पूर्ण करतायत एका ठिकाणी बसून. हे बघा, हे चॅ चॅलेंजवाले बसलेले आहेत खीर खायला. म्हणजे ह्यांचं challenge आहे, पण ते खीर काय खातायत, उपमा काय खातायत, बोलत नाही आहेत, शांत बसलेले आहेत. त्याच्यामुळे आम्ही त्यांना जरा सूट दिलेली आहे.
वेलची नाही टाकली. गरम आहे, गरम आहे, गरम टाकले.
आता भाताची खीर बनवलेली आईनी, ते खातायत. काय तुमचं म्हणणं आहे, चालेल का त्यांना तसं खीर वगैरे खाल्लेलं?
चालेल, थोडंफार आपल्याला खायला तर द्यायला पाहिजे. दोन दोन
सव्वा बारा झालेले आहेत. हे बघा, आता हळूहळू आमच्या सोफ्याचे जे गाद्या आहेत त्या हळूहळू बाहेर जातील आणि त्याच्या वाटोळा होणार आहे.
उसकडे चालले.
<laughs> या पोरांना challenge दिलाय, पण आमच्या ताईला असं वाटलेलं की बाबा ही पोरं गप्प बसणार नाहीत आणि ते challenge हारतील. आता ताईला पस्तावा होतोय, तिला तीनशे रुपये द्यावे लागणार आहेत आणि ॲड त्याच्यात झालेली आहे kuhoo, तिचे पन्नास रुपये ठरलेले आहेत पप्पांकडनं. <laughs> हा काय ठरलेलं आहे, गोळा गोळा ठरलेला आहे तिचा.
अरे गोळा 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 नाही, कोको कोला
नाही काय शंभर रुपये ठरलेले आहेत. हा शंभर रुपये, हा शंभर रुपये ठरलेले आहेत.
वैतागवाडी.
तर नाही काय कोको कोला काय, हा कोको कोला ठरले.
नाही, कोको कोला. अगं कोको कोला.
अरे देवा, आम्हाला एक मिनिट थांबा, ए एक मिनिट, तुमच्या तोंडाने सांगा काय हवंय, काय हवंय सांगा तुमच्या तोंडाने. नाही काय, महिला काहीच नको हवे आहे.
प्राईस नाही, कोको कोला.
हे बघा, हे हे माझं सूत्र कधीच गप्प बसणार नाही हे मला माहिती आहे. इकडं आमच्या हळूहळू गाद्यांचा वाटोळा लागणार आहे आणि इकडे आमची ताई आहे, ती आता विचारात पडली आहे की तिला तीनशे रुपये खरेच द्यावे लागणार आहेत.
ए ए
आता ती पोरांना गुंडाळत आहे, तुम्हाला कोको कोला देईन, तुम्हाला हे देईन, म्हणजे तिला शंभर रुपये तिघांना पण उरकायचं आहे.
आईस्क्रीम देईल. हे बघा, हे बघा, ए हे बघा, साडेबारा वाजलेले आहे, ह्यांचं challenge कंप्लीट झालेलं आहे.
ए, आदवी, तू काय करतोय?
तर ह्यांना बक्षीस देत आहेत पप्पा. द्या पप्पा बक्षीस. बाप रे, शंभर शंभर रुपयाची नोट प्रत्येक नातवाला दिलेली आहे. आम kuhooनी माझ्या एक तास केलेला आहे, त्याच्यामुळे तिला छान सुंदर अशी पन्नास रुपयाची नोट भेटलेली आहे. शंभर रुपयापेक्षा जास्त आहे ती, खूपच भारी अशी, आणि सगळ्यांना खूप आनंद झालेला आहे. आणि आता हे चाललेलं आहे खिदळत खेळायला.
ए थांबा.
एक
आमचा challenge पूर्ण झाला आहे, त्यामुळे लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. शेअर करा.
शेअर करा जोरात बोला.
Bye bye.